तुम्ही कधी विमान प्रवास केला असेल किंवा नसेल, पण विमान अपघाताच्या बातम्या आपण सगळ्यांनीच ऐकलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा अशा दुर्दैवी घटना घडतात तेव्हा एक नाव हमखास आपल्या कानावरती ऐकायला येतं, ते म्हणजेच ब्लॅक बॉक्स. अपघाताचं कारण शोधणारी, गूढ उलगडणारी एक किल्ली म्हणजेच हा ब्लॅक बॉक्स. पण तुम्हाला माहीत आहे का की हा ब्लॅक बॉक्स नावाप्रमाणेच काळ्या रंगाचा अजिबात नसतो? मग याचा खरा रंग नेमका कोणता? याच्या आत नेमकं असतं तरी काय की तो भीषण अपघातातूनही वाचतो आणि कसा उलगडतो अपघाताचं रहस्य? चला तर आजच्या या भागात ब्लॅक बॉक्सच्या याच रहस्यमयी दुनियेमध्ये प्रवेश करूया. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात GCD. सर्वात आधी नावाचा गोंधळ दूर करूया. ब्लॅक बॉक्स हे फक्त एक प्रचलित नाव आहे. प्रत्यक्षात हा बॉक्स गडद नारंगी म्हणजेच इंटरनॅशनल ऑरेंज रंगाचा असतो. यामागे एक साधं पण महत्वाचं कारण आहे. अपघातग्रस्त विमानाच्या अवशेषांमध्ये, चिखलात किंवा समुद्राच्या तळाशी हा नारंगी रंग पटकन नजरेस भरतो आणि शोध पथकाला तो शोधायला मदत होते. हा बॉक्स म्हणजे एक अत्यंत सुरक्षित इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डिंग सिस्टीम आहे, जे विमानाच्या शेपटीच्या भागात बसवलेली असते. शेपटीचा भाग हा अपघातामध्ये तुलनेने सर्वात कमी खराब होतो, त्यामुळे ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहण्याची शक्यता अधिक वाढते. या एका बॉक्समध्ये दोन महत्वाचे भाग असतात, म्हणजेच एकाच पेटीमध्ये दोन वेगवेगळे रेकॉर्डर. पहिला भाग आहे फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजेच FDR. तुम्ही याला विमानाची तांत्रिक डायरी सुद्धा म्हणू शकता. हा रेकॉर्डर विमानाशी संबंधित प्रत्येक तांत्रिक गोष्टींची नोंद सेकंद दर सेकंदाला ठेवत असतो. विमानाचा वेग किती होता, विमान किती उंचीवरती उडत होतं, त्याची दिशा नेमकं कोणती होती, विमानाच्या इंजिनाची स्थिती त्यावेळेला काय होती, पंखे म्हणजेच फ्लॅप्स किती अंशामध्ये बाहेर होते, ऑटो पायलट सुरू होतं की नाही, अशा जवळपास तब्बल 80 पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारची तांत्रिक माहिती हा FDR सतत रेकॉर्ड करत असतो. अपघाताच्या आधीच्या 24 तासांची संपूर्ण तांत्रिक कुंडली या FDR मध्ये कैद असते. ब्लॅक बॉक्सचा दुसरा आणि तितकाच महत्वाचा भाग म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणजेच CVR. हा आहे कॉकपिटचा कान. कॉकपिट म्हणजेच ती जागा जिथे पायलट बसून विमान चालवतो. हा CVR cockpit मधला प्रत्येक आवाज रेकॉर्ड करतो. दोन्ही वैमानिकांचं आपापसातलं संभाषण, त्यांचं एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजेच ATC सोबतचं बोलणं, कॉकपिटमध्ये आलेले धोक्याचे इशारे किंवा अलार्मचे आवाज, अगदी स्विच दाबण्याचा किंवा इंजिनचा आवाजात झालेला बदल, प्रत्येक लहान सहान आवाज यात रेकॉर्ड होत असतो. अपघातापूर्वीच्या शेवटच्या 2 तासांमधला सर्व संवाद आणि आवाज या CVR मध्ये रेकॉर्ड झालेला असतो. त्यामुळे शेवटच्या क्षणी वैमानिकासमोर नेमकं कोणतं संकट आलं होतं हे समजायला मोठी मदत होते. आता प्रश्न उरतो की इतक्या भीषण अपघातामध्ये जिथे विमानाचे तुकडे तुकडे होतात तिथे हा बॉक्स सुरक्षित कसा राहतो? याचं उत्तर त्याच्या अद्भेद्य रचनेमध्ये आहे. ब्लॅक बॉक्स टायटॅनियम आणि स्टेनलेस स्टील सारख्या अत्यंत मजबूत धातूंपासून बनवलेला असतो. त्याच्या आतल्या रेकॉर्डिंग युनिटला उष्णतारोधक आणि धक्का शोषक पदार्थांचं संरक्षण दिलेलं असतं. म्हणजे हा ब्लॅक बॉक्स हीट आणि धक्के सुद्धा सहन करू शकतो.
तो 1100 डिग्री सेल्सिअस तापमानात एक तासभर राहू शकतो आणि पाण्याच्या आत तब्बल 20,000 फूट खोलीवरचा प्रचंड दबाव सहन करू शकतो आणि प्रचंड वजनाचा आघातही तो सहज सहन करू शकतो. आणि समजा विमान समुद्रात कोसळलं तर त्याला शोधतात कसं? इथे तंत्रज्ञान मदतीला येतं. प्रत्येक ब्लॅक बॉक्सला एक अंडर वॉटर लोकेटर बीकन जोडलेलं असतं. पाण्याशी संपर्क होताच हे बीकन आपोआप सुरू होतं आणि पुढचे 30 दिवस पिंग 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 अशा अल्ट्रासॉनिक ध्वनी लहरी बाहेर टाकत असतं. शोध पथक याच ध्वनी लहरींचा माग काढत ब्लॅक बॉक्स पर्यंत पोहोचतात. तर मित्रांनो, ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर तपास अधिकारी FDR मधला तांत्रिक डेटा आणि CVR मधला आवाज एकत्र करून अपघाताच्या शेवटच्या क्षणांचा क्रम लावतात. त्यामुळे अपघाताचं नेमकं कारण कळतं. मग ते तांत्रिक बिघाड असो, मानवी चूक असो किंवा हवामानाची समस्या. थोडक्यात ब्लॅक बॉक्स हा केवळ एका अपघाताचं गूढ उलगडत नाही, तर त्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे विमानाच्या रचनेमध्ये किंवा कार्यप्रणालीमध्ये आवश्यक बदल केले जातात. त्यामुळे भविष्यात असे अनेक संभाव्य अपघात टाळले जातात. म्हणूनच ब्लॅक बॉक्स हा अपघाताचा मूक साक्षीदार तर आहेच, पण त्यासोबतच तो जगभरातील हवाई प्रवासाला अधिक सुरक्षित बनवणारा एक अत्यंत आणि महत्त्वाचा अज्ञात हिरो सुद्धा आहे.